आज उर्मिलाच्या किचनमध्ये ओल्या हरभऱ्याची आमटी बनली आहे. तुम्ही पण रेसिपी बघून बनवा. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण पुढे बघू. तर चला आपण असे घाटे सोलून घेऊ. आता हे घटे म्हणतात आमच्या इकडं. तर आपण आता असे साफ करून घेऊ हिरवे ओटाण. आणि हे बाजारात हिवाळ्यामध्येच मिळतात, त्याच्यामुळं याचा भरपूर खाऊन घ्यायची हिरवे हरभरा, हिरवा ओला हरभरा. तर याची आमटी बनते, कचोरी बनते, कटलेट बनतात आणि उसळही बनते हिरव्या हरभऱ्याची, ओल्या हरभऱ्याची. तर मस्त लागतात. मुलांनाही डब्यात तुम्ही बनवून देऊ शकता उसळ, खूप टेस्टी लागते. काबली हरभरा आहे. चला तर आमटीला लागणारं साहित्य बघून घेऊ आपण. कोथिंबीर घेतली फ्रेश खूप सारी, हिरव्या मिरच्या घेतल्या चवीनुसार 5 मिरच्या घेतल्यात आणि गावरान लसूण घेतला आहे खूप सारा, लाल टमाटा घेतला आहे आणि एक वाटी हिरवे हरभरे झालेत आपले ओले हरभरे. तर हे आपण भाजून घेणार आहोत आणि मग मिक्सरला वाटून घेऊ. चला तर सर्व साहित्य भाजून घेऊ आपण. तवा गरम करून घेऊ. हरभरे चांगले भाजून घ्यायचे. हरभरे चांगले भाजून घेतलेत मी डाग पडेपर्यंत, बघू शकता. म्हणजे मग कच्चं ते लागत नाही आहे, त्याची कच्चपणा असतो त्याच्यामध्ये, तो लागत नाही. पण काढून घेऊ. आणि मिरच्या तुकडे करून टाकायचे, नाहीतर फुटते मिरच्या आणि उडतात फुटून, म्हणून असे तुकडे करून टाकायचे. हिरव्यागार मिरच्या घेतल्यात मी, यांनी भाजी चवदार होते. थोडी तिखट असते ही मिरची. थोडंसं तेल टाकून घेऊ. चांगल्या भाजून घ्यायच्या, भाजीला चांगली चव येते. मग मिरच्या पण चांगल्या भाजल्या, डाग पडलेत मिरच्यांना. आपण आता ताटात काढून घेऊ.
टमाटर पण आपण कापून भाजून घेऊ. मस्त भाजून घ्यायचं टमाटर. गावरान टमाटर आहे तर थोडं आंबट असते, चव पण चांगली येते मग भाजीला. टमाटर पण चांगलं भाजून घेतलं आहे मी, आता काढून घेऊ. तर मिक्सरला वाटून घ्यावं लागेल. सर्व साहित्य भाजून घेतलं मी, आता थंड झालं की मिक्सरला काढून. चला तर सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं मिक्सरला बारीक करून घेऊ. झणझणीत होणारे भाजी. टमाटर पण भाजून घ्यायचं, कारण मग कच्चं जास्त आंबटपणा येत नाही त्याला. आणि लसणाच्या पाकळ्या त्या पण वाटून घ्यायच्या आपल्याला. वाटण झालं आहे आपलं काढून, बघू शकता तुम्ही, मस्त फाईन पेस्ट झालेली, बारीक करून घ्यायची चांगली, म्हणजे घट्टपणा येतो त्याला. चला तर आपण फोडणी देऊन घेऊ. कढई गरम करून घेऊ, तेल टाकून घेऊ. आवडीनुसार तुम्ही तेल टाकू शकता, कमी जास्त तेल खात असतील तसं. थोडंसं जिरं तडतडू देऊ. जिरं चांगलं तडतडलं की शेंट येतो चांगला. लसणाच्या पाकळ्या टाकल्या मी बारीक करून. लसूण आता लाल झालाय, हळद टाकून घेऊ. आणि हे वाटण आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. बाकी भाज्या आपण एरवी खातोच, नेहमी बाजारात असतात, पण हे हिरवे हरभरे असतात ना, हे या दिवसातच मिळतात, त्याच्यामुळे याचा भरपूर उपयोग घ्यायचा.
पाणी खूप सारं सपाटतं याच्यामध्ये. तुम्हाला जशी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, तुम्ही पाणी टाकू शकता. मिक्सरचं भांडं पण मी धुवून टाकणार आहे. पाणी आपल्याला जेवढं बसन तेवढं टाकायचं आहे. ही भाजी तुम्ही बाजऱ्याच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत मस्त ताव मारू शकता याच्यावर. मस्त दिसते हिरवीगार. आता याला चांगली उकळी येऊ देऊ आपण. मस्त उकळी आली आहे आमटीला. मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची वरतून. आपण वाटणात पण खूप सारी कोथिंबीर टाकली होती. सांबार आमच्या इकडे विदर्भामध्ये कोथिंबीरीला सांबार म्हणतात. आम्हाला कधी कधी सांबारच येतं तोंडामध्ये. आपले हरभऱ्याच्या आमटीसोबत खाण्यासाठी आपण बाजऱ्याची भाकर बनवणार आहोत. गावरान बाजऱ्याचं पीठ आहे. मस्त असं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. थोडं थोडंच पाणी टाकायचं. एकदम पाणी टाकलं की पातळ होऊ शकतं ते. जसं पाणी लागन तसं तुम्ही टाकू शकता वरतून. माझी आई हातावर भाकरी टाकायची, ज्वारीच्या, शाळूच्या, बाजऱ्याच्या, कळण्याच्या. पण मला थापूनच येते म्हणून मी थापूनच टाकणार आहे. चांगलं असं मळून घ्यायचं. जेवढं आपण चांगलं मळून घेऊ तेवढी भाकर चांगली येईल. लहान मोठी मस्त तुम्ही भाकर टाकू शकता.
असं खाली पीठ टाकून घ्यायचं, थापून जर भाकर बनवायची असेल तर. एका हातानंही बनवू शकता आणि दोन्ही हातानं पण बनवता येते भाकर. आणि ज्यांना बनवता येत नसेल त्यांना सुरुवातीला तर बिलकुल येणार नाही, पण तुम्ही जर प्रयत्न केले भाकर टाकण्याची तर भाकर मस्त येतेच. कोणालाही काही लहानपणापासून कोणत्याही गोष्टी येत नसतात. जसं जसं आपण शिकतो मोठ्यांचं बघून करून पाहतो, एक दोन वेळेस भाकर मोडते तोडते, कधी कच्ची राहते, कधी जास्त जळते. तर अशी सोप्या पद्धतीनं, आणि ज्याला येतं ना त्याला सोपंच वाटते कोणतीही गोष्ट, पण ज्यांना जमत नाही त्यांना कठीण वाटतं. तावा चांगला तपला आहे आता, बघू शकता तुम्ही. आता आपण वरतून याला पाणी लावून घेऊ. तुम्हाला जशी आवडेल तशी जाड पातळ छोटी मोठी भाकर तुम्ही बनवू शकता. थोड्या वेळानं आपण अशी उलटी भाकर करून पलटी करून घेऊ शकतो. तर तवा गरम झाल्याशिवाय भाकर टाकायची नाही. दुसरी बाजू आपण पलटून घेऊ एकदा. चांगली भाकर शेकून घ्यायची एका साईडनं. आता आपण पुन्हा पलटी टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही, मस्त भाकर फुगली. चांगली शेकून घ्यायची, नाही तर पिठाळ लागते मग भाकर.
बघू शकता आपली भाकर रेडी आहे. चला तर आमटी आपण सर्व करून घेऊ. या तर अंगत पंगत रेसिपीमध्ये जेवायला. बघू शकता तुम्ही भन्नाट भाकरी आणि ओल्या हरभऱ्याची आमटी किंवा रस्सा भाजी तयार आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.